नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राला चीड आणणारी घटना ही Badlapur मध्ये घडली असून एका नामांकित शाळेत दोन चिमुरडीवर अत्याचार झालाय. त्या विरोधात Badlapur मधील नागरिकांच्या मनात प्रचंड चीड आणि संताप आहे. पाहूयात संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे. आज सकाळपासून Badlapur ची जनता ही रस्त्यावर उतरली असून आज जनतेने Badlapur बंदची हाक दिली आहे. अनेक ठिकाणी लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत, तर अनेक लोक हे रस्त्यावर उतरून स्वयंस्फूर्तीनं रेल रोको आंदोलन करत आहेत. लोकांच्या मनात एवढा प्रचंड राग आणि चीड का निर्माण झाली याचं महत्त्वाचं कारण म्हणजे Badlapur आतील एका नामांकित शाळेत दोन चिमुरडीवर अत्याचार झाला. 12 ते 13 ऑगस्टच्या दरम्यानची ही घटना घडली असून शाळेच्या लेडीज टॉयलेटमध्ये एका सफाई कर्मचाऱ्यानं हे विकृत कृत्य केलंय. हा कंत्राटी सफाई कर्मचारी 1 ऑगस्टपासून शाळेवर कामावर रुजू झाला. लेडीज टॉयलेटमध्ये एखाद्या महिलेची नियुक्ती करण्याऐवजी त्या ठिकाणी पुरुषाची नियुक्ती केली. त्यामुळे सदर सफाई कर्मचाऱ्याने या संधीचा गैरफायदा घेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार केले. शाळेतून घरी परतल्यानंतर एका मुलीने तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याची तक्रार केली. कुटुंबियांनी प्रश्न विचारल्यानंतर अधिक चौकशी केल्यानंतर त्या मुलीने शाळेच्या टॉयलेटमध्ये घडलेला प्रकार सांगितला. तर या प्रकरणातील दुसरी पीडित मुलगी ही शाळेत जाण्यास घाबरत होती. त्यावेळी पालकांनी स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी केल्यानंतर या दोन्ही मुलींवर अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. या संपूर्ण प्रकरणानंतर संतप्त पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली, परंतु पोलिसांनी 12 तासापर्यंत या प्रकरणाची कसलीही दखल घेतली नाही. आता या घटनेचा अधिक तपास करण्यासाठी राज्य सरकारकडून SIT स्थापन करण्यात आली. त्याचबरोबर पोलीस या संपूर्ण घटनेवर आणि नागरिकांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेच्या विरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला ताब्यातही घेतले. दरम्यान या संपूर्ण घटनेवरून महाराष्ट्रात प्रचंड चीड निर्माण झाली असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.